चोरट्यांनी अनेक बंद घरांना निशाणा करून अनेक ठिकाणी चोरी केल्याच्या घटना घडल्यात. आता तर चोरट्यांनी मंदिरालाच टार्गेट करून अनेक मंदिरातील दानपेटी रक्कमसह साहित्य चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. दर्यापूर तालुक्यातील चंडिकापूर येथील मंदिरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी अकरा किलो वजनाचा घंटा, चांदीची भांडीसह नगदी रक्कम दानपेटीतून लंपास केली आहे.
आजकाल चोरटे कोणत्या बंद घराला कधी टार्गेट करेल याची कधी शाश्वती नसते. त्यामुळे नागरिकांनी आता स्वतः दक्ष राहणे अतिगरजेचे झाले आहे. आता तर चोरट्यांनी देवाच्या मंदिरालाच टार्गेट करून साहित्यासह नगदी रक्कम चोरी करून पसार झाल्याची नुकतीच घटना उघडकीस आली आहे. खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चंडिकापूर शेतशिवारातील पूर्णा नदीच्या तीरावर वसलेले पुरातन मरीमाता मंदिरात चोरी झाल्याचे दहा किलो वजनाची पितळ कळस, अकरा किलोचा घंटा, पाचशे पन्नास ग्रॅम चांदीची भांडी, दानपेटीतील सहा हजारांची रोख रक्कम असा एकूण त्रेपन्न हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला. ज्ञानेश्वर सुखदेव अळगोकार वय पन्नास वर्ष यांच्या तक्रारीवरून खोलापूर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कलम तीनशे ऐंशी, चारशे एकसष्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळीच ठाणेदार ईश्वर वर्गे यांच्यासह पोलीस कर्मचारी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास ठाणेदार ईश्वर वर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली खोलापूर पोलीस करीत आहे.